वडाळी प्रभाग क्रमांक नऊ मधील खंडेलवाल लेआउट येथील गटर लाईन चोकअप झाल्यामुळे पावसाचे व दूषित पाणी गटर लाईनमधून लोकांच्या घरात शिरत आहे. रोड तयार करताना गटर लाईनची पाईपलाईन तुटल्याने गटर लाईन फुटली. त्यामुळे गटरचे पाणी पास न होता गटर लाईनचे पाणी ओव्हरफ्लो होऊन लोकांच्या घरात चेंबरमार्फत येत आहे. त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत असून परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. याबाबतची तक्रार अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसला महानगरपालिका आयुक्त यांना देण्यात आली होती. मात्र महानगरपालिका यांनी कुठल्याच प्रकारची दखल घेतली नसल्याने परत तेवीस आठ दोन हजार चोवीसला एक स्मरणपत्र दिले होते. मात्र तीन महिने होऊन सुद्धा महानगरपालिकेने कुठलीच दखल घेतली नसल्याने परिसरातील नागरिकांना आरोग्याचा मोठा धोका निर्माण झाला आहे. महानगरपालिका नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे का, असा प्रश्न परिसरातील नागरिक करीत आहे. एका आठवड्यात या गटरचे काम न केल्यास उपोषणाचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. महासमृद्धी news bureau, Amravati.